Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा आपली सोयाबीन आहे. पहा शेंगा किती दाट लागलेले आहेत, पाहू शकता. तिकडची आहे ती सोयाबीन आपली आलेली आहे, कापायला पिवळी पडलेली आहे. हे पहा, आणि सोयाबीनमध्येच आपण तूर पण घेतलेली आहे, पाहू शकता. पहा कशी आहे सोयाबीन आपली. हे पहा, हे आपल्या तूर लावलेली आहे सोयाबीनमध्ये आपण. कशी आहे सांगा, कशी नाही हे सोयाबीन. हे पहा इकडं पण माणसं आहेत, त्या सोयाबीनमधलं गवत उचलत आहेत कापलेलं, कारण की जे गाजर गवत आहे ते कापून घेतलेलं आहे. त्याकरताच आपल्या त्या पलीकडच्या पट्टीमधल्या बाया उचलून घेत आहेत गवत. पहा किती मस्तपैकी अशा शेंगा लागलेल्या आहेत. पहा, मेन म्हणजे ह्या सोयाबीनला एक सुद्धा फवारणी केलेली नाही, काहीच नाही फवारणी. पहा किती सुंदर अशा दाट आहेत शेंगा. हे पहा मस्तपैकी ऊन पडलेलं आहे आमच्याकडं. कुंकड कुंकड आज ऊन आहे कोण्या कोण्या भागात ते नक्की सांगा. आणि कशी आहे आमची ही सोयाबीन ते पण सांगा.
कोण कोण तुरीमध्ये काप सोयाबीनमध्ये तूर घेतात, कारण की आम्ही पण सोयाबीनमध्ये तूर घेतो. कोण कोण घेते ते नक्की सांगा. कशी आहे सांगा सोयाबीन. असं जर ऊन पडलं तर ह्या आठ दिवसात सोयाबीनी हे पण कापायला येईल. पलीकडच्या शेतामधली सोयाबीन मस्त पिवळी पडलेली आहे. खूप ऊन आहे, कडक ऊन पडलेलं आहे. हे पहा हे झाड, मी तुम्हाला म्हणलं होतं ह्या झाडाचं नाव कमेंटमध्ये सांगा. किती थंडीगार अशी मस्त दाटसर सावली आहे. ह्या झाडाचं नाव सांगा म्हणलेलं होतं. ह्या हे झाड गोंदणीचं आहे. एखानं पण यूट्यूब फॅमिली या झाडाचं नाव सांगितलं नव्हतं, म्हणून मी आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला या झाडाचं नाव सांगते. ह्या झाडाचं नाव गोंदणीचं झाड म्हणून आहे. याचं फळ उन्हाळ्यामध्येच येतं. ते उन्हाळ्यामध्ये आपण इंस्टाग्रामवर रील्स टाकली होती, तीच मी तुम्हाला पाहण्यासाठी टाकली आणि याचं नाव पण सांगा म्हणलं होतं, पण आपल्या यूट्यूब फॅमिलीनं कोणीसुद्धा नाव सांगितलं नव्हतं, म्हणून मी आता या झाडाचं नाव सांगत आहे. चला मग कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता आपले ब्लॉग, चला पटपट सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग पाहायला भेटतील, शेतामधले पण आणि आपल्या जे कोणी आपल्या ताई नवीन शिवण क्लास शिकत असेल त्यांच्यासाठी खूप साऱ्या टिप्स किंवा ड्रेसचे सुद्धा मापे मी सांगत आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पाहत जा. चला तर मग बाय, भेटूत अशाच एखादी उद्याच्याला नवीन ब्लॉगमध्ये.